तर सोशल मीडियाची सुरुवात नक्की तुमची कशी झाली?
सगळ्यात मोठा जर सपोर्ट म्हटलं तर माझे मिस्टर अभिजित. वाटलं ना मनामध्ये कुठे की नाही आहे हे चांगलं, तरी मला असं कधी म्हणून नाही दाखवलं की भक्ती तू हे नको करू. अ, माझ्या सासऱ्यांना बरेच लोकं म्हणायचे की तुमची सून हे असं काय करते, लोकांना काय आवडतंय हे जर आपण करत बसलो तर आपल्यालाच लिंक नाही लागणार की मी काय करू. तेव्हा <laughs> मला बरेच जण अक्षरशः भांडायला आले होते, तुझ्यावरती आम्ही पोलीस केस करू किंवा मग तुझं चॅनल बंद करू. पण कुठेतरी वाईट वाटलं होतं की अरे ह्याच्यासोबत आपण इतकं छान छान बोलत होतो, ह्या व्यक्तीने असं केलं. आमचा ॲक्सिडेंट झाला होता आणि तो असा त्याची इतकी भीती बसली माझ्या मनामध्ये की दहा दिवसानंतर आम्ही लगेच गाडी बुक केली.
मनू कोऑपरेट करते का ह्याच्यामध्ये?
जेव्हा मनू शांत असते ना तेव्हा असं बघावं लागतं की नेमका काय पराक्रम चालला हिचा.
Instagramकडून जास्त पैसे मिळतात की YouTubeकडून?
हा तर मी एक व्लॉग पोस्ट केला होता, मिनी व्लॉग. त्याच्यामध्ये आत्तापर्यंतची सगळ्यात जास्त कमाई झाली होती ती म्हणजे दहा हजार रुपये. पण नाही म्हटलं तरी मी जेव्हा जॉब करायची त्याच्या पाच ते दहा पट मी कमवते.